विनादंडित मुदतवाढ, विनादंडित मुदतवाढ, आवाजवी कापलेला दंड, आवाजवी कापलेला दंड, थकीत देयके, थकीत देयके.
एक वर्षापासून थकीत देयके.
अ, नमस्कार, माझं नाव निलेश रमेश पाटील. मी एक अ, जलजीवन मिशनचा मक्तेदार आहे. इथे गेल्या दोन ते तीन वर्षापासून आमच्याकडे पाणीपुरवठा योजना आहे. नेमका प्रॉब्लेम असा होतोय की शासनाकडे तरतूद नाही आहे. त्यांनी आम्हाला कामं, भरघोस कामं त्यांनी काढून टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये तांत्रिक काही चुका झालेल्या आहेत. निधी हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आमचा. आमच्या चार मुख्य मागण्या आहेत. पहिली मागणी आमची, आम्हाला वेळेमध्ये संपूर्ण निधी उपलब्ध करून देण्यात यावा. दुसरं, आमच्या देयकातून जर तुम शासनाकडे पैसा शिल्लक नाही आहे तर आम्ही काम करताना आमचं सर्व मार्केटमधून पैसा वगैरे उचलून आम्ही कामं करतोय. आम्ही व्याजाने पैसे काढून कामं करतोय, तर आमचा आम्ही व्याजाने पैसे काढल्यामुळे आमच्याकडचे पैसे संपलेले आहेत. तर शासनाने आम्हाला पैसे उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून आमच्या अपूर्ण असलेल्या योजना आम्ही पूर्ण करू शकू. त्यासाठी शासनाने विना विनाकारण आमच्याकडनं अवाजवी दंड कापून घेतलेला आहे. अक्षरशः लाख लाख दीड दीड लाख रुपये दंड यांनी कापलेला आहे आणि तो दंड आम्हाला परत देण्यात यावा. जोपर्यंत शासनाचा निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आमची बिलातून कापलेली दोन टक्के रक्कम, आम्ही भरलेली तीन टक्के रक्कम, अशी पाच टक्के रक्कम आम्हाला देण्यात यावी. काही बिलोच्या योजना होत्या त्यांची अतिरिक्त सुरक्षा अनामत आम्हाला देण्यात यावी. आणि ज्या काही योजनांमध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आलेले आहेत, ज्या डिपार्टमेंटच्या टायपिंग मिस्टेकमुळे सहा सहा सात सात लाख रुपयाचं जे नुकसान झालेलं आहे कंत्राटदारांचं, ते त्यांनी आम्हाला दुरुस्त करून द्यावं. आणि इथे पानझडे साहेब म्हणून आहेत, पाणी स्वच्छताचे अभि अधिकारी आहेत, त्यांना जोवर कोणी जाऊन भेटत नाही, अडीच हजार रुपयाचं पाकिट त्यांना देत नाही तोपर्यंत ते सह्या करत नाही. आणि ते नेहमी त्यांना जर जो पाकिट देऊन गेला त्याच्या फाईल पुढे जात आहेत, बाकीच्यांच्या फाईल्स ते विनाकारण काही कारण नसताना चुकीचे कारण दाखवून मागे पाठवत आहेत. ठेकेदारांना मानसिक त्रास होतोय. जळगाव महाराष्ट्रामध्ये दोन मक्तेदारांनी आत्महत्या केलेल्या आहे. एक हर्षल पाटील झाले, एक दुसरे आमचे वर्माजी झालेत. आता जळगाव जिल्ह्यातले अजून जर कोणाला हर्षल पाटील या विभागाला वाटत असेल की अजून एक एखादा हर्षल पाटील जळगाव जिल्ह्याचा किंवा एखादा वर्माजी जळगाव जिल्ह्यामध्ये व्हावा, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल, पाणी पुरवठा मंत्र्यांची असेल, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडमांची असेल आणि कार्यकारी अभियंत्यांची असेल.
असे एकूण किती कंत्राटदारांचे थकीतबाकी आहे?
आता मंत्री महोदयांच्या सांगण्याप्रमाणे कागदावर तर ठेकेदार आम्ही तीनशे ते साडेतीनशे ठेकेदार आहोत. उर्वरित काही सब कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यामधले बरेचसे काही संबंधित आहेत व्यक्ती. सब कॉन्ट्रॅक्टर लोक सुद्धा मक्तेदार आहेत, त्यांनी स्टॅम्प करून घेतलेला आहे मक्तेदारांकडनं.
येता का?
मक्तेदारांकडनं त्यांनी स्टॅम्प करून घेतलेला आहे, सब कॉन्ट्रॅक्ट करून घेतलेला आहे, त्यांना सुद्धा देयक देयक मिळाली पाहिजे. प्रॉब्लेम एकच आहे की जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे सहाशे कॉन्ट्रॅक्टर आहेत, पाचशे ते सहाशे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि जर प्रशासनाने लवकर दखल घेतली नाही तर आमचं आज आम्ही एक दिवसीय लाक्षी लाक्षणिक उपोषण इथे करतोय. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या किंवा यांनी असाच अवाजवी दंड जर चालू ठेवला तर याच्या पुढची आमची जी स्टेप असेल तर आम्ही मिनल करनवाल मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमांच्या कॅबिनच्या बाहेर आत्मदहनाचा प्रयत्न करू.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.